सरूच्या नाश्त्यासाठी आज काहीच नव्हतं म्हणून एक recipe तयार केली होती मी आणि ते recipe चं नाव काय ते मला पण नाही माहीत. जर तुम्हाला सुचेल तर तुम्ही मला नक्की सांगा. चला तुम्हाला दाखवते मी काय कसं बनवलं. तर कढई घेतली होती, त्यामध्ये दोन ते तीन चम्मच तूप टाकलं होतं. म्हणजे ते आपल्या याच्यावर आहे, जर आपल्याला टाकायचं असेल ठीक ठीक, नाही तर आपण साधे पण रोस्ट करू शकतो. ते इकडे रोस्ट करायला ठेवलं होतं आणि पिल्लू आली होती किचनमध्ये, तिला खायसाठी काहीच नाही तर इकडे चहापत्तीवरच तिने ताव मारून घेतला होता. तिच्याकडे बघून मला इतका हसा येत होता, कारण नाईन्टीन सेवन्टीमधले जे हिप्पी कट अशी राहत होती तीच माझ्या पिल्लूची अशी काही दिसून राहिली होती. आता तिच्या पप्पांनी ऑर्डर दिला का तिचे haircut नाही करायचं, तर ही असं काही चालू आहे पिल्लूचं. इकडे छान makhana रोस्ट झाला होता आणि रोस्ट झाल्याच्यानंतर त्याला मी एका प्लेटमध्ये ठेवला होता थंड करायसाठी आणि त्याच कढईमध्ये थोडासा गूळ टाकला होता. म्हणजे जेवढा मखानाला लागेल तितका मी एकच चमच घेतला होता, जास्त नाही, कारण ते एकदम गोड होऊन जाते म्हणून. आणि छान असे त्याच्यामध्ये makhana टाकून घेतले होते आणि सुंदर माझी अशी recipe झाली होती. तुम्ही बघू शकता, मी खाऊन बघितलं होतं, खरंच खूप छान लागत होता. म्हणजे आपण कुठे ट्रिपला वगैरे वगैरे मोठे माणसं छोटे पण असं काही खाऊ शकते. माझं इकडं पार्सल आलं होतं आणि पार्सलचा व्हिडिओ शूट करायसाठी आज घरी कोणीच नव्हतं, कारण वीरू वगैरे स्कूलमध्ये गेला होता. पण माझ्या पिल्लूला काही चांगलं दिसलं नाही, पिल्लूच येऊन बसली होती कॅमेऱ्यासमोर, तर काही शूटच नाही झालं. दळण थोडं कमी होतं म्हणून इकडेच गहू घेतले होते चाळायसाठी, कारण दळण वगैरे नेऊन ठेवायचं होतं आणि थोडं मार्केटमध्ये पण जायचं होतं, कारण मला भाजी वगैरे आणायची होती, म्हणून पटकन स्वयंपाक रेडी करून घेतला होता मी. आज मला थोडा वेळ नव्हता म्हणून पिल्लूच्या पप्पाजीला सांगितलं होतं की सरूची तयारी करून द्या, तर काही अशा प्रकारे करून दिली होती. बघा काही वेगळंच काही करून दिलं होतं, खूप जास्त हसू येऊन राहिला होता या चुट्ट्याचा मला. नंतर मार्केटमध्ये गेलो, मार्केट वगैरे घेतलं होतं. पिल्लू खूप हट्ट करत होती की मला पाणीपुरी पाहिजे म्हणून आणि तिलाच ते घेऊन दिलं होतं. घरी आल्या आल्या किचन माझी वाटच बघत होतं, सगळा पसारा पडून होता. पहिले जेवण करून घेतलं होतं आणि नंतर छान असं सगळं क्लीन करून घेतलं होतं. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.